महाराष्ट्रातील रखडलेल्या महानगरपालिकांसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला.
राज्य निवडणूक आयोगानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. राज्यातील सर्व एकोणतीस महानगरपालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारी रोजी निकाल जाहीर केले जाणार आहेत. महाराष्ट्रातील महापालिकामधील सर्वात जास्त ताकद या आधीच्या निकालांची बघितली तर भाजपनं गेल्या अनेक वर्षांपासून राज्याच्या राजकारणात पहिला क्रमांक कायम ठेवला आहे. एकोणतीस महापालिकापैकी बारा महापालिका भाजपच्या ताब्यात होत्या, तर गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये ही त्यांनी शंभरी पार केली आहे. त्यामुळे भाजपची ताकद सर्वात जास्त दिसून येते. तर मुंबई महापालिकेमध्ये बघितले तर गेली पंचवीस वर्ष शिवसेनेचा भगवा आहे, पण आता पक्षफुटीनंतर तो कायम राखणे आव्हान ठरणार आहे. मुंबई पालिकेतील शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी पैकी पन्नासपेक्षा अधिक माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. त्यामुळे आता कुणाची सत्ता मुंबई महापालिकेमध्ये येणार हे निकाल लागल्यानंतर कळणार.